आमच्या गावात भरपूर पोरं आहेत, पोरांना पोरी भेटत नाही, कारण पाण्याची टंचाई आहे, त्यामुळे आमच्या पोरांना पोरी देत नाही. जमलेली लग्न सगळी मोडतात.
मुंबईला शहापूर तालुकाच पाणी पुरवठा करतोय, तरी आमच्या गच्याला कोरडा गच्चा झाला तरी आम्हाला पाणी भेटत नाही पिण्यासाठी.
रात्री 10 वाजलेत, आम्ही महिला पाण्यासाठी चाललेलो तेवढ्या रात्री जेवलो नाही अजून, काही नाही, तसंच चाललो होतो. पाणी घेऊन यायला आम्हाला 1-1.5 तास लागतो आणि एवढ्या रात्री कुणा कोणाला काही झालं केलं तर एवढ्या रात्री आमची पाण्याचीच कठीण परिस्थिती आहे. आमच्या गावामध्ये लग्न जमलेले सुद्धा मोडतात पाण्यामुळे. 1200 रुपये टँकरने आम्हाला रोजचा एक टँकर पाण्याचा आणावा लागतो, तर आम्ही एवढे पैसे आणणार कुठून? दरवर्षी आमची तीच अवस्था आहे पाण्याची.
आमच्याकडे सरकाराचं लक्ष नाही, त्यामुळे आम्हाला काय तर मदत करा, आमची पाण्याची टंचाई दूर करा.
डोक्यावरचा अंडा आमच्या खाकेत आले पाहिजे, सगळ्या महिलांना आम्हाला पाणी मिळालं पाहिजे दर घरी.
शहापूर तालुक्यात चार चार धरणं आहेत, तरी आम्हाला पाणी प्यायला भेटत नाही.